नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Raman Senad, Lokjagruti Morcha या प्रखर राष्ट्रवादी सामाजिक संघटनेचा अध्यक्ष. लोकजागृती मोर्चा सातत्याने गेल्या 25 वर्षांपासून समाजाच्या आणि राष्ट्राच्या निरनिराळ्या हिताच्या समाजोपयोगी कार्यामध्ये कार्यरत असते आणि कटिबद्ध असते. सध्या परिस्थितीत नागपूर विभागामध्ये पदवीधर विधान परिषद निवडणुकीचं वारं सुरू आहे, त्याची मतदार नोंदणी सुरू आहे आणि या मतदार नोंदणीमध्ये लोकजागृती मोर्चाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि हितचिंतक हे मोठ्या संख्येने लोकांपर्यंत हा विषय पोहोचवून जास्तीत जास्त पदवीधरांची नोंदणी व्हावी याकरता कार्यरत आहे. मित्रांनो, ही नोंदणी येणाऱ्या 6 नोव्हेंबर पर्यंतच करावयाची आहे. मध्ये दरम्यान दिवाळीचे पण 8 दिवस जाणार आहेत, त्याच्यामुळे त्वरा करा, लवकरात लवकर आपण आपला फॉर्म भरावा, जेणेकरून लोकशाही सशक्तीकरणामध्ये आपला पण सहभाग असला पाहिजे. आपण सुशिक्षित पदवीधर लोकांनी एक चांगला जुजारू उमेदवार, सुशिक्षित आणि जो हाऊसमध्ये आपले प्रश्न मांडू शकेल असा प्रतिनिधी पाठवू शकलो पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने चांगला प्रतिनिधी निवडून देण्याकरता आपलं पंजीयन करावं. लोकजागृती मोर्चातर्फे या नागपूर विभागातील 6 जिल्ह्यात म्हणजेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये आमचे कार्यकर्ते आणि हितचिंतक नोंदणीचं कार्य करीत आहेत. आम्ही आपल्या या व्हिडिओमध्ये फोन नंबर देतो आहोत, हे हेल्पलाईन नंबर आहेत. तुम्हाला काही अडचण असल्यास या नंबरवरती संपर्क करावा. फॉर्म भरताना आपल्याला काय पाळायचं आहे बंधन आणि काय सूचना आहे, मार्गदर्शक सूचना मी तुम्हाला सांगतो आहे. पदवीधर हा भारतातील कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातील पदवीधर असला तरी तो चालेल. MP, UP, Chhattisgarh, Bengal कुठलाही असेल तरी तो चालेल, मात्र तो राहणारा रेसिडेंट या 6 जिल्ह्यांमधला असला पाहिजे. म्हणजे मग त्याला तो ग्रॅज्युएट आहे या पुष्ट्यर्थ याच्याकरता त्याला एक डिग्री किंवा मार्कशीट दोनपैकी एक काहीतरी जोडायचं आहे. त्यानंतर तो या 6 विभागातला राहणार आहे, 6 जिल्ह्यातला, म्हणून त्याला आधार कार्ड किंवा इलेक्ट्रिकचं बिल जोडायचं आहे. त्याचप्रमाणे त्याला त्याचा एक फोटो देखील त्याला चिपकवायचा आहे. याप्रमाणे परिपूर्ण फॉर्म आपल्याला भरायचा आहे. महिलांच्या बाबतीत त्यांचं माहेरचं नाव जर डिग्रीवरती असेल तर त्यांनी त्यांचं पॅन कार्ड लावायचं आहे सोबत आणि फॉर्म आजच्याच नावाने भरायचा आहे आणि पॅन कार्डमुळे दोन्ही डिग्रीवरचे नाव आणि आजचे नाव मॅच होईल. त्याचप्रमाणे शक्यतो फॉर्म निळ्या शाईने भरावा, म्हणजे त्याला झेरॉक्स वाटत नाही. आपण जिथे ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये वोटिंग केलेलं आहे ते विधानसभा क्षेत्र देखील फॉर्ममध्ये लिहावं लागतं, त्याची पण तुम्ही कल्पना घेऊन ठेवा. हा फॉर्म ऑनलाईन पण भरण्याची सोय आहे, परंतु ऑनलाईनच्या काही तांत्रिक अडचणी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे फिजिकल फॉर्म भरण्यावरती लक्ष केंद्रित करावं.
जिथे आपलं पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसचं पण नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यामुळे त्याची पण माहिती घेऊन ठेवावी. अशा पद्धतीने परिपूर्ण फॉर्म भरावा. लक्षात ठेवा, आपण सर्व पदवीधर आहात. पदवीधरांनी निवडून दिलेला प्रतिनिधी हा लोकांचा, पदवीधरांचा हक्काचा असावा आणि न्यायासाठी धैर्याने हाऊसमध्ये पण लढणारा असावा आणि रस्त्यावर पण लढणारा असावा, आपल्या समस्या समजून घेणारा असावा. अशा पद्धतीचा योग्य प्रतिनिधी आपण निवडून द्यावा. याकरता लोकजागृती मोर्चा आपला हा मतदार नोंदणी अभियान जे राबवत आहे याला आपण यामध्ये सहभागी व्हावं व जास्तीत जास्त संख्येने नोंदणी करावी ही आपणास विनंती आहे. धन्यवाद.